नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक पिझ्झाची रेसिपी घेऊन आलो आहे, ती पण डोमिनो स्टाईलमध्ये होममेड पिझ्झा बनवणार आहोत. आपण पिझ्झाचा बेससुद्धा कसा बनवणार हा पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पिझ्झा रेसिपीसाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची गरज लागणार आहे पाहूया. मैदा, ड्राय यीस्ट, पिझ्झा सॉस, दूध, कोमट पाणी, साखर, कांदा, शिमला मिरची, मक्याचे दाणे, टोमॅटो, मोझरेला चीज, तेल, ऑरेगनो, चिली फ्लेक्स एवढ्या साहित्याची आपल्याला पिझ्झा बनवण्यासाठी आवश्यकता लागणार आहे. एका वाडग्यामध्ये अर्धा वाटी कोमट पाणी घेऊन त्यामध्ये दोन चमचे साखर, दोन चमचे ड्राय यीस्ट, एक चमचा मीठ घालून मिक्स करून व्यवस्थित आपण पाच मिनिटांसाठी ठेवणार आहोत. पाच मिनटं रेस्ट दिल्यानंतर यीस्टच्या पाण्यामध्ये आपण अर्धा किलो मैदा घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक वाटी आपण दूध घालणार आहोत आणि नंतर त्यानंतर एक चमचा तेल घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित आपण मऊ पीठ मळून घेणार आहोत आणि आपला तयार होणार आहे डो. पिझ्झा डो लावताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की जेणेकरून आपला पिझ्झा डो व्यवस्थित सेट झाला पाहिजे आणि ॲक्टिव्ह झाला पाहिजे. त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यामध्ये अर्धा वाटी मी यीस्टचे पाणी तयार केले होते आणि अर्धा वाटी मी आता यूज करत आहे. त्यामुळे माझा डो व्यवस्थित सेट होणार आहे. पिझ्झा डो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि त्याची व्यवस्थित मॉलिश करून घ्यायची आहे, तेव्हाच तुमचा पिझ्झा डो व्यवस्थित ॲक्टिव्ह होणार आहे आणि सॉफ्ट होणार आहे. पिझ्झा डो व्यवस्थित मळून घेतल्यानंतर तो एक तास आपण झाकून ठेवणार आहोत, तोपर्यंत तो दुप्पट होतो आणि एका तासानंतर आपला पिझ्झा डो ॲक्टिव्ह झालेला असेल आणि आपले तयार आहे डो. एका तासानंतर आपला मस्त असा पिझ्झा डो तयार आहे. आपला पिझ्झा डो तयार आहे. आपण आता कटिंग करून घेणार आहोत. कांदा डायस कटिंग करून घेणार आहोत, टोमॅटो डायस कटिंग करून घेणार आहोत आणि शिमला मिरची डायस कटिंग करून घेणार आहोत.
सर्व भाज्या डायस कटिंग करून झाल्यानंतर आपण आता लाटायला घेणार आहोत पिझ्झा बेस. सर्व गोष्टी आपल्या पिझ्झासाठी तयार आहेत. आपण आता मोठा व्यवस्थित पिझ्झाचा गोळा घेणार आहोत. खाली मैदा टाकून व्यवस्थित गोल गोल आकारे पिझ्झा बनवून घेणार आहोत, लाटून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला गोल शेप देणार आहोत. आणि नंतर त्याला एका नाईफने किंवा एका काटकीने छिद्रे मारणार आहोत सर्व बाजूने व सर्व साईडने. छिद्रे पाडून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित सेट करून गोल घेणार आहोत. नंतर पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस टाकून व्यवस्थित सर्व बाजूने पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. त्यानंतर मोझरेला चीज सर्व साईडून पसरून घेणार आहोत. व्यवस्थित योग्य प्रकारे चीज पसरून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण मक्याचे दाणे लावून घेणार आहोत आणि नंतर डायस टोमॅटो व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर व्यवस्थित डायस कांदा लावून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर व्यवस्थित डायस शिमला मिरची लावून व्यवस्थित सेट करून घेणार आहोत आणि साईडून त्याला व्यवस्थित तेल लावून घेणार आहेत, जेणेकरून आपला पिझ्झाचा साईडचे कोने कडक नाही झाले पाहिजेत म्हणून. बेकिंग ट्रेवर तेल लावून पिझ्झा ठेवणार आहोत आणि ओव्हन अडीचशे डिग्री सेल्सिअसवर प्रीहीट केल्यानंतर ओव्हनमध्ये पंधरा ते वीस मिनटं बेकिंग करायला ठेवणार आहोत. आणि तयार आहे फ्रेश गार्डन व्हेज पिझ्झा, तो पण डोमिनोज स्टाईलमध्ये आणि कडक. वाह क्या बनाता है मैं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. हा पिझ्झा मी कट करून खाऊन येतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.